पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये विशिष्ट संबंध आहे, तसाच संबंध तिसऱ्या चौथ्या पदामध्ये आहे. तर दिलेल्या पर्यायामधून आपल्याला चौथं पद शोधायचं आहे. याही प्रकारचे अल्फाबेटवरील प्रश्न असतात. त्यातील पहिला प्रश्न आहे, के टी एसचा संबंध आहे J L S U R T. त्यानंतर मधील पद आपल्याला दिलेलं नाही, ते आपल्याला शोधायचं आहे आणि त्याचा संबंध आहे M O L L N J L. चला तर मग शोधूया. K T S J L S U R T यांचा जसा संबंध आहे तसाच पुढील संबंध आहे. तर के टी एसचा याच्याशी कसा संबंध आहे ते पाहूया आपण. तर लिहिलं आपण के टी एस. आता जे एल म्हणजे जे आणि एलच्या मधला अक्षर के आहे. त्याचप्रमाणे एस यू, एस यूच्या मधील टी आहे आणि हा एस आहे आर आणि टीच्या मधील, म्हणजे या दोघांच्या मधील हे एक अल्फाबेट, या दोघांच्या मधील एक अल्फाबेट आणि या दोघांच्या मधील एक अल्फाबेट घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता या दोघांच्या मधील अल्फाबेट आपल्याला इथं येणार आहे. मग काय येणार आहे? M O L N J L. आता एम ओच्या मध्ये कोणता अक्षर असणार आहे? एन असणार आहे. त्यानंतर एल आणि एनच्या L M N J K L, म्हणजे काय आलेलं आहे? एन एम के हे आपल्या पर्यायामध्ये आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, त्यातील S P J X U O यांचा जसा संबंध आहे तसाच टी एच एन आणि पर्यायामधील एक पर्याय आपल्याला असणार आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. आता या उदाहरणामध्ये कसा संबंध आहे की यस, पी आणि जे आणि एक्स, you आणि ओ. यसपासून एक्सपर्यंत किती अल्फाबेट दोघांच्यामध्ये? चार अल्फाबेट. पी आणि यूपर्यंत चार अल्फाबेट आहेत आणि जेपासून ओपर्यंत चार अल्फाबेट आहेत. J K L M N O अशाप्रमाणे. म्हणजे अल्फाबेट जर आपण पाहिलं तर ते आपल्याला पटकन लक्षात येऊन जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला इथंही चारच्या फरकाने आपल्याला काढायचे आहेत अल्फाबेट. मग टी एच एन, टीच्या पुढे चार अल्फाबेटनी T U V W X Y येणार आहे, म्हणजे चारच्या फरकाने वाय आलेला आहे. तसंच याच्याही चार पुढे जर आपण गेलं तर यम येणार आहे आणि यनच्या पुढे जर चार गेलं तर आपण यस येणार आहे. N O P Q R S अशा प्रकारे चार चार अल्फाबेट सोडून या दोघांच्या मध्ये चार चार अल्फाबेट आहेत असा संबंध इथं दिलेला आहे. म्हणून आपलं उत्तर वाय एम एस. त्यानंतर A M K H U T यांचा जसा संबंध आहे तसाच जे डी पी आणि चारमधील एक पर्याय असणार आहे, तो आपल्याला शोधायचा आहे. आता जर आपण अल्फाबेटकडे लक्ष दिलं तर काय लक्षात येईल आपल्याला? A M K H U T. आता यांचा कसा संबंध आहे पहा.
हे ए एम के आणि एच यू टी. आता ए आणि एचपर्यंत किती अल्फाबेट आहेत दोघांच्यामध्ये? सहा अल्फाबेट आहेत. तसंच यमपासून यूपर्यंत सात अल्फाबेट आहेत आणि केपासून टीपर्यंत आठ अल्फाबेट आहेत. असाच क्रम असणारा आपल्याला पर्याय शोधायचा आहे. आता जे डी पी, जेच्या पुढे सहा अल्फाबेट सोड जेच्या नंतर सहा अल्फाबेट सोडून येणारा अल्फाबेट म्हणजे क्यू आहे. त्यानंतर डीच्या पुढे सात अल्फाबेट सोडून यल येतो आणि पीच्या पुढे आठ अल्फाबेट सोडून वाय येतो. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हे लॉजिक लावून उत्तर काढता येते. आपला आन्सर आहे क्यू एल वाय.
अल्फाबेटवरील आणखीन एक प्रकारचे प्रश्न असतात, क्रमाने कोणते पद येईल. आता यामध्ये क्रमाने येणारे पद आपल्याला शोधायचं आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे K S D L R E M Q F आणि एन पी जी. आता यांच्यामध्ये क्रमाने येणारं पद आपल्याला शेवटचं कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं आहे.
आता या प्रश्नामध्ये आपल्याला क्रमाने येणारं पुढचं पद आपल्याला काढायचं आहे. आपण मांडून घेऊया के एस डी. आता एकाखाली एक मांडून घेऊया म्हणजे आपल्याला क्रम ल पटकन लक्षात येईल. आता या ठिकाणी आपण पहिले अल्फाबेट पाहूया प्रत्येक याच्यामधले गटामधले. के एल एम एन म्हणजे सिरियलने आलेले आहेत. त्यानंतर पी क्यू आर एस उलट्या क्रमाने आलेले आहेत आणि डी ई एफ जी सरळ क्रमाने आलेले आहेत. तसंच आपल्याला क्रम घ्यायचा आहे शेवटचा. के एल एम एन इथं येणार आहे ओ, त्याच्यानंतर यस उलटं जायचं आहे आपल्याला. पीच्या अगोदर काय येणार आहे ओ, हा पण ओच आहे. आणि त्यानंतर D E F G H म्हणजे आपला जो गट येणार आहे क्रमाने पुढचा ओ ओ एच हा गट येणार आहे.
B C E F I J N O यांच्यानंतर क्रमाने येणारा कोणता पद आहे ते आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी कोणतं लॉजिक वापरलेलं आहे ते आपण शोधू.
आता यामध्ये क्रमाने येणारा आपण अल्फाबेट शोधायचा आहे, गट शोधायचा आपल्याला. आपण मांडून घेऊया म्हणजे क्रम लक्षात येईल. B E E F I J N O. आता बी सी आणि इथं दिलं ई एफ म्हणजे ह्या दोघांच्या नंतर कित कोणता अल्फाबेट आहे, डी एक सोडलेला आहे. त्यानंतर डी ई एफ, त्यानंतर आय घेतलेला आहे म्हणजे या दोघांच्या नंतर जी आणि एच या दोघांना गॅप दिलेला आहे. जी एच नंतर I J, I जे नंतर काय केलं आहे त्यांनी के एल एम, तीन अल्फाबेट म्हणजे इथं एक, इथं दोन, इथं तीन आणि इथं चार असणार आहेत. यम नंतर एन ओ, इथं पी क्यू आर एस, चार अल्फाबेट सोडलेले आहेत. यस नंतर काय येणार आहे इथं टी आणि त्याच्या लगत यू, म्हणजे टी यू आपलं उत्तर असणार आहे. हा आपलं उत्तर आहे टी यू.
त्यानंतर D G eleven, J M twenty three and P S thirty five. आता यांचा काय संबंध आहे आणि त्याच प्रकारचा संबंध असणारा पुढील क्रमाने येणारा पद कोणता आहे ते आपण शोधूया.
आता यामधील क्रमाने येणारा गट कोणता आपण शोधूया. आता डी आणि जी, डीची डीचा अनुक्रमांक आहे चार आणि जीचा आहे सात, सात अधिक चार अकरा. तसंच जे आणि एमचं केलं त्यांनी. जे आणि एमचा अनुक्रमांक आहे दहा, जेचा दहा आणि अधिक तेरा बरोबर तेवीस. तसाच पीचा त्यांनी घेतलेला आहे सोळा अधिक एसचा एकोणावीस बरोबर पस्तीस. तसं आपल्याला आपल्या पर्यायामधील दोघांच्या अनुक्रमांकाची बेरीज बरोबर असणारा पर्याय शोधायचा आहे. आता चारही पर्याय जर आपण अभ्यासले त्यातला शेवटचा जो पर्याय आहे व्ही आणि वाय. आता व्ही आणि वाय सत्तेचाळीस असं त्यांनी दिलेलं आहे. बघूया आपण, चेक करूया. तर व्हीचा अनुक्रमांक आहे बावीस अधिक आणि वायचा आहे पंचवीस, किती येते सत्तेचाळीस. म्हणजे हा पर्याय क्रमांक आपला बरोबर आहे, व्ही वाय बरोबर सत्तेचाळीस.
पुढील प्रश्नामध्ये अक्षरांचा एक गट दिलेला असून त्या गटाशी जुळणारा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. आता पहिला आहे सतरा पी आर डब्ल्यू आय चोवीस डी एफ पाच. आता याच्यामध्ये काय लॉजिक लावलेलं आहे आणि हे तीन गटाशी जुळणारा कोणता पर्याय आहे ते आपण शोधूया.
आता असा एक गट दिलेला आहे, त्या गटाशी जुळणारा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता कसा गट आहे हा, तर पाहूया आपण. तर याच्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, पीची व्हॅल्यू, पीचा अनुक्रमांक किती आहे सोळा आणि आरचा किती आहे अठरा. मग या दोघांच्या मधील संख्या घेतली आहे त्यांनी सतरा, म्हणजे हा. तसंच इथंही केलेलं आहे त्यांनी, डब्ल्यूचा आहे, डब्ल्यूचा अनुक्रमांक आहे आपला तेवीस आणि वायचा आहे पंचवीस, त्या दोघांच्या मधील आकडा चोवीस घेतलेला आहे. तसंच डी एफचं सुद्धा आहे. मग आपल्याला आपल्या ऑप्शनमधून एक ऑप्शन असा आहे की जो यांच्या गटाशी जुळणार आहे, तो ऑप्शन म्हणजे एल आणि एन, तेरा एल एन असा तो ऑप्शन आहे. पाहूया आपण बरोबर आहे का. इथं एलचं अनुक्रमांक आहे बारा, एनचा आहे चौदा, या दोघांच्या मधील तेरा, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे, तेरा एल एन.
त्यानंतर आहे X T R N F B.
आता यांच्याशी गटाशी जुळणारा आपल्याला ऑप्शन शोधायचा आहे, तो आपण काढूया. आता एक्स टी यांच्यामध्ये काय फरक आहे, तर एक्सच्या पाठीमागे तीन अल्फाबेट जे सोडले आपण, म्हणजे वजा तीन अल्फाबेट करायचे म्हणजे टी येतात. म्हणजेच काय की एनच्या आरच्या मागे जर आपण तीन घेतले तर एन येणार आहेत. अशा प्रकारे त्यांचा संबंध आहे. म्हणजे बीच्या पुढे तीन घेतले तर एफ येणार आहे, म्हणजे हा जो अल्फाबेट आहे तो मायनस तीन करून आलेला आहे. मग असाच गट असणारा आपला पर्याय कोणता आहे, तर तो आहे पर्याय ओ के. आता ओ के पहा, के एल एम एन ओ. आता याच्यामध्ये ओ, ओच्या पाठीमागे तीन जायचं आपल्याला, एक दोन तीन, अशा प्रकारे तीन अल्फाबेट सोडून के येणार आहे, म्हणून ओ के हे बरोबर आहे.
त्यानंतर तिसरा आहे C K T N Q D आणि बी एल टी. या गटाशी जुळणारा योग्य पर्याय आपल्याला या पर्यायामधून शोधायचा आहे.
या ठिकाणी सीचा अनुक्रमांक आहे तीन, अधिक केचा आहे अकरा अधिक टीचा आहे वीस. यांची जर बेरीज केली तर आपण काय येणार आहे आपल्याला चौतीस येणार आहे. तसंच यांच्याही अनुक्रमांकाची बेरीज केली तर चौतीस येते, यांच्याही केलं तरी चौतीसच येते. पहा दोन अधिक बारा अधिक वीस ती किती आले चौतीस. तसं चौतीस अनुक्रमांक असणारा आपल्याला गट इथं आहे पर्यायामध्ये, तो आहे एक्स एफ डी. आपण पाहूया यांच्या अनुक्रमांकाची बेरीज चौतीस येते का नाही. तर एक्सची व्हॅल्यू आहे चोवीस अधिक एफची आहे सहा आणि डीची आहे चार बरोबर चौतीस, म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक्स एफ डी हा बरोबर आहे.
त्यानंतर अल्फाबेटवरील आणखीन एक प्रकारचा प्रश्न असतो, विसंगत पद ओळखा. यामध्ये चार पर्याय दिलेले असतात, त्यामधील आपल्याला वेगळा कोणता पद आहे, वेगळे कोणते पद आहे ते आपल्याला शोधायचं आहे. त्यातील पहिला आहे E P, J K, M H आणि एन एफ.
तर यामधील विसंगत पद कसं ओळखायचं ते पहा. ई आणि पी यांचा अनुक्रमांक घेऊया आपण. ईचा आहे पाच, पीचा आहे सोळा, यांची जर बेरीज केली तर ती येते एकवीस. त्यानंतर जे आणि के घेऊया. जे आणि के, जेचा आहे दहा, केचा आहे अकरा, यांची जर बेरीज आपण केली तर तीही येणार आहे एकवीस. त्यानंतर एम एच पाहूया. एम एच एमचे अनुक्रमांक आहे तेरा, एचचा आहे आठ, यांची जर बेरीज केली तर ती येते एकवीस. एन आणि एफला पाहूया आपण. एनचे अनुक्रमांक आहे चौदा आणि एफचा आहे सहा, चौदा आणि सहा वीस होतात, म्हणजे हा पर्याय क्रमांक आपला गटातून वेगळा गट आहे.
दुसरा आहे C D L, D E T, L B W and D F X.
आता पाहूया यांच्यामध्ये काय संबंध आहे. आता सी आणि डी, सीचा अनुक्रमांक आहे तीन, डीचा आहे चार आणि एलचा आहे बारा, म्हणजे या दोघांचा जर गुणाकार केला तर काय येतं, पुढचा अल्फाबेट येतो क्र त्या क्रमांकाचा अल्फाबेट येतो बारा. तसं डीचा चार गुणिले पाच बरोबर हे टीचा काय आहे वीस. तसंच इथं करूया, बारा गुणिले दोन बरोबर चोवीस, तो डब्ल्यूचाच अनुक्रमांक आहे. त्यानंतर इथं पाहूया आपण, डीचा चार आहे सहा गुणिले, पण इथं डब्ल्यूचा काय येतो तेवीस येतो, चोवीस नाही. डब्ल्यूचा अनुक्रमांक तेवीस आहे पण यांचा गुणाकार मात्र चोवीस येतो. आणि इथं साईन चोक चोवीस, यक्सचा काय आहे चोवीस, म्हणजे हे बरोबर आहे अनुक्रमांक, हे बरोबर आहे, हे पर्याय बरोबर आहे, सारखे आहेत, हे सारखे आहेत, फक्त हा वेगळा आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर बरोबर आहे.
त्यानंतर तिसरा प्रश्न आहे M P S, N R V, L O R आणि ई एच के.
आता यामधूनही आपल्याला विसंगत गट ओळखायचा आहे. आता प्रथम आपण यांचे अनुक्रमांक घेऊया. आता यम एम पी एस घेऊया अगोदर. यमचा अनुक्रमांक आहे तेरा, पीचा आहे सोळा आणि एसचा आहे एकोणावीस.
तर यांच्यामध्ये प्रत्येकी किती अक्षर, किती अंक अल्फाबेट सोडलेले आहेत? तर तीन तीन अल्फाबेट सोडलेले आहेत. यामध्येही तीन अल्फाबेट सोडलेले आहेत त्यांनी. आता त्यानंतर पाहूया आपण दुसरा गट पाहूया. एनचा अनुक्रमांक आहे चौदा, आरचा अनुक्रमांक आहे अठरा आणि व्हीचा अनुक्रमांक आहे बावीस. आता यामध्ये किती सोडले आहेत? चार. यामध्ये चार. आता परत यलचं पाहूया आपण. यलचा अनुक्रमांक आहे बारा, ओचा आहे पंधरा आणि आरचा आहे अठरा. यामध्येही त्यांनी तीन अल्फाबेट सोडले आहेत आणि या दोघांमध्येही तीन अल्फाबेट सोडलेले आहेत. आणि त्यानंतर शेवटचा पर्याय आपला ई. ईचा अनुक्रमांक आहे पाच, एचचा आहे आठ आणि केचा आहे इलेवन. तर यामध्ये तीन अल्फाबेट त्यांनी सोडलेले आहेत, यामध्येही त्यांनी तीन अल्फाबेट सोडलेले आहेत. तर चार अल्फाबेट सोडलेले हा आपल्याला ऑड मॅन आउट असणार आहे.
त्यानंतर विसंगत पद ओळखामधील शेवटचा आहे G O H, C X T, K X M आणि आर व्ही डी.
आता यामध्ये काय संबंध दिलेला आहे त्यावरून आपल्याला गटातून वेगळा असणारा शब्द पद आपल्याला ओळखायचा आहे. आता यांच्या अनुक्रमांक घेऊया. जीचा अनुक्रमांक आहे सात, ओचा आहे पंधरा आणि एचचा आहे आठ. म्हणजे या दोघांची बेरीज काय आहे? मधला पद आहे. समजलं? या दोघांची बेरीज हा मधलं पद आहे. तसंच सीचा अनुक्रमांक आहे तीन, टीचा आहे वीस. आता या दोघांची बेरीज किती येणार आहे? तेवीस येणार आहे. आणि तो तेवीस म्हणजे तेवीस म्हणजे डब्ल्यू असायला पाहिजे, पण इथं एक्स आहे, मग हा पर्याय वेगळा असणार आहे आपल्याला, बरोबर आहे. त्यानंतर पण एक्सची किती आहे? चोवीस अनुक्रमांक आहे. आता त्यानंतर पहा के एक्स एम, केचा अनुक्रमांक आहे अकरा, एमचा आहे तेरा. त्या दोघांची जर बेरीज केली आपण तर किती येते? चोवीस. आणि तो चोवीस हा एक्सचा अनुक्रमांक बरोबर आहे. त्यानंतर आर व्ही डी, आरचा आहे अठरा, डीचा आहे चार, अठरा आणि चार बावीस आणि तो आहे व्हीचा अनुक्रमांक, म्हणून हाही बरोबर आहे, हाही बरोबर आहे, हाही बरोबर आहे. हा मात्र इथं डब्ल्यू असायला पाहिजे, तर एक्स दिलेला आहे म्हणून हा ऑड मॅन आउट आपला आहे. म्हणजे आपल्या A to झेडपर्यंतच्या अल्फाबेटवरती प्रश्न विविध प्रकारचे विचारू शकतात, ते आपण अल्फाबेट पाहून लॉजिक लावू शकतो आणि त्यानुसार आपल्याला उत्तर शोधता येते.